सत्य, ठळक व निर्भीड SAKSHAM NEWS. जतसह परिसरातील बातम्या पाहण्यासाठी सक्षम न्यूजला सबस्क्राईब करा. आमदार गोपीचंद पडळकरांच्या कार्यपद्धतीवर जतकर फिदा. आमदार पडळकर यांचा चक्क दोन किलोमीटरचा पायी प्रवास, शहरात जोरदार चर्चा. श्री यल्लम्मा देवीच्या पालखी मार्गाची पाहणी. महाराष्ट्रासह कर्नाटकातील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या श्री यल्लम्मा देवीची यात्रा येत्या सव्वीस डिसेंबर ते तीस डिसेंबर अखेर भरणार आहे. या निमित्ताने देवस्थानच्या कार्यालयात यात्रेच्या पार्श्वभूमीवर बैठक आयोजित करण्यात आली होती. बैठकीस नवनिर्वाचित आमदार गोपीचंद पडळकर यांच्यासह सर्व प्रशासकीय विभागातील प्रमुख अधिकारी उपस्थित होते. आमदार गोपीचंद पडळकर यांनी अधिकाऱ्यांना महत्त्वाच्या सूचना दिल्या. बैठकीनंतर पालखी मार्ग पाहण्यासाठी मंदिरापासून दोन किलोमीटरचा प्रवास आमदार पडळकर यांनी चालत पाहणी केली. यामध्ये प्रांताधिकारी अजय कुमार नष्टे, ट्रस्टचे अध्यक्ष शार्दुलराजे डफळे सरकार, तहसीलदार प्रवीण धानोरकर, डीवायएसपी सुनील साळुंके, पोलीस निरीक्षक रासकर, जत नगर परिषदेचे मुख्याधिकारी अशोक कुंभार, चंद्रशेखर गोब्बी, आकाराम मासाळ, परशुराम मोरे, राजू यादव, सलीम गवंडी, विक्रम ताड, अण्णा भिसे, योगेश एडके, सद्दाम अत्तार, प्रकाश मोठे यांच्यासह पदाधिकारी यांनीही चालत प्रवास केला. यामध्ये श्री यल्लम्मा मंदिरपासून पाटील मळा, लक्ष्मीनगर, पटाईत गल्ली ते मारुती मंदिर असा पालखी मार्ग आहे. या रस्त्यावरून जाताना आमदार पडळकर हे रस्त्याची बारकाईने पाहणी करत होते. त्यांच्या निदर्शनास आले की रस्त्यावर असणाऱ्या अतिक्रमण, रस्त्यावरील अस्वच्छता, काटेरी झुडपे या सर्व गोष्टी काढण्याचे आदेश नगरपालिकेला प्रशासनाच्या निदर्शनास आणून देत त्वरित स्वच्छता करण्याचे सांगितले. आमदार गोपीचंद पडळकर यांची कामाची पद्धत बघून जतकर अचंबित झाले. अशी काम करण्याची पद्धत जतकरांनी कधीच पाहिली नव्हती. शहरातील व त्या भागातील नागरिकांच्या मध्ये चर्चा होती की जतच्या इतिहासात पहिला आमदार आहे की त्यांनी स्वतः चालत पालखी मार्ग पाहणी केली. रस्त्यावरील धुळ्यातून आमदार गोपीचंद पडळकर मार्ग काढत पाहणी केली. या भागातील नागरिकांनी आमदारांचे आभार मानले. आमच्या व्यथा जाणण्यासाठी आमच्या घरापर्यंत आलेला पहिला आमदार आहे, अशा भावना त्या भागातील नागरिकांनी व्यक्त केल्या. पालखी मार्ग रस्ता खुला व्हावा असे नगर परिषदेला व यात्रा कमिटीला सूचना दिल्या. जत शहरात कामाची चर्चा मोठ्या प्रमाणात सुरू होती.